श्री स्वामी समर्थ. रोजच्या प्रमाणेच आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात देखील स्वामी पूजेने झालेली आहे. आणि आता काल रात्री तर झोप काही पूर्ण झालीच नाही, कारण तुफान पावसामुळे घाबरून शरण्याला तर तिकडे मावशीच्या घरीच सोडलं होतं, कारण ती थर्ड फ्लोअरला राहते आणि आमचं घर असं खाली असल्यामुळे आणि बऱ्यापैकी काल पावसाचं पाणी पूर्ण इथपर्यंत भरलेलं होतं असं, त्यामुळे शरण्याला तिकडेच सोडलेली काल. आणि काल झोप नाही झाली कारण ती नव्हती जवळ. आता मस्त स्वामी पूजा वगैरे पण झालेली आहे, देवपूजा झालेली आहे आणि आवरून आता चाल. आज जेव्हा मेट्रोतून मी जाईल तर तुम्हाला दाखवेल की पुण्यामध्ये किती सगळा पाऊस पडला आणि जे पण नदी वगैरे नदीपात्र आहे ते किती भरून चाललेले आहेत. काल म्हणजे अक्षरशः धडकी भरत होती की आता घरात पाणी येतंय का की काय होतंय, टेन्शन आलेलं खूप जास्त. एकतर असं म्हणजे खूप छोट्या छोट्या गोष्टी, तुम्ही आमचा ब्लॉग बघितला असेल, हे कपाट आणि ते बेड ते सगळं छोटं छोटं कसं कसं केलंय सगळं. इतकं टेन्शन आलेलं ना की जर घरात पाणी आलं सगळीकडं भरलं तर मी कसं करू काय करू, म्हणजे असा धावा चालू होता, स्वामी प्लीज प्लीज प्लीज. हा वाईट पण वाटते की खूप सारे बाकीचे पण लोक आहेत जे खालच्या फ्लोअरला राहत होते किंवा बैठी घरं होती, त्यांच्या घरात खूप सारं पाणी पडून नुकसान झालंय. नशिबानं आमच्या घराच्या उंबऱ्याच्या तिथूनच पाणी खाली वरती आहे, थोडंसं वरती असं, त्यामुळे तिथूनच पाणी बाहेर गेलं, घरात नाही आलं. पण म्हणजे खूप लोकांचं नुकसान झालं पावसानं. मी दाखवेल तुम्हाला जेवढं सुंदर ते दिसतंय आज बाहेर सगळं असं वातावरण, तेवढंच काल हॉरिबल असं थरारक होतं सगळं काही काल. काय शरण्या, तिथे काय नाही, तिथे ते ओपन केलं ड्रेनेज, ते बघत होते काय आहे त्यात, काय बघत होते. थांब आले वरती, थांब. शरू शरू गार्गी, ए गार्गी गार्गी ये ये ये. गार्गीचं चम्मन केलाय, <laughs> गार्गीचं चम्मन केलाय. गार्गी गार्गी <laughs> चम्मन कुठे, चम्मन कुठे तुझा? टोकुल गोटा कुठे? चम्मन गोता दाखव आधी, तरच सोडणार इकडे. तिला जायचंय शरण्याच्या तिकडे आतमध्ये. आई नाही, आधी चम्मन दाखव मग सोडणार. <laughs> पळाली. ये चल, मी नेते, चल मी नेते, चल मी घेऊन जाते. हा मी घेऊन जाते.
मम्मा, मम्मा, काय बघत होती?
ओ ड्रेनेज बघत होते, ड्रेनेज.
मम्मा, काय बघत होती मम्मा तू?
तिथून ते पावसाचं पाणी काल खूप जास्त झालंय ना, मग ते काढतायत. ओय डब्या पडशील की.
मम्मा,
ये माझं बाळ ते इकडे चल. त्याच्यातून गट्टर येते. केस धुतले, केस धुतले. ओ गार्गी, तिला घेतलं की ही अशी रागात बघते, हिला घेतलं की ती अशी बघते. चला कसं दिसतोय सगळं ब्लॅक ब्लॅक पडलाय चेहरा, खूप ब्लॅकच आहे म्हणजे, पण अजून ब्लॅक पडलाय. ए चल, केलंय मला खायला शेवयांची खीर माझ्यासाठी स्पेशल.
शरण्यासाठी.
काय ग ती व्हायच्या आधी तू माझ्यावर किती प्रेम करत होतीस ना? हा ना कळेल की आम्हाला तुमची पोरं झाल्यावर, तुमची होय ह्यांची पोरं झाल्यावर कळेल की आपल्याला, आहे की नाही किती प्रेम करतात.
आता माझी फक्त शरण्या आहे, आता माझं कोणीच नाही. पण माझं शरण्या पहिलं बेबी.
हा पहिलं बेबी कळेल, कळेल आम्हाला किती जीव लावताय.
मी पण आणलं नाही ना छकाले.
पाणी खूप साचलंय बाबा, बघते आता जाऊन. ती मी दिलेला गाजराचा हलवा ती बिना मी टेस्ट करता काय खाऊ शकत नाही, पण तिने केलेले मी काय पण खाऊ शकते, कारण सुगरण आहे माझी बहीण. शरण्या कसं झालंय गाजरचा हलवा? ते कसं झालंय माऊनी केलेलं ते खीर?
छान.
किती छान लागते.
5 <laughs> 5.
5. गार्गी गार्गी काका तर झोपलेला दिसतोय अजून. नाईट शिफ्ट होत्या काय तुमच्या दोघांच्या पण?
हम्म हम्म हो.
आय ही शरण्याची छोटी मैत्रीण गार्गी. आणि सगळे मला विचारताय ना की ही अपर्णाची मुलगी आहे का, तर ही अपर्णाची मुलगी नाहीये.
<laughs>
अपर्णाच्या लग्नाला अजून 1 वर्ष व्हायचंय. ही अपर्णाची नेबर आहे आणि माझी जी फ्रेंड आहे तृप्ती, तिची मुलगी आहे. चमन गोता लाल बटाटा.
गरम गरम लागते हिचं डोकं शरण्यासारखंच.
ए चला या खायला. गार्गी चल खीर खायला बाळा. चल शरू, तू खाल्ली का?
ए मी खाल्ली.
तू खाल्ली? गार्गी नाही खाल्ली ना?
गार्गीला पण दिलती, पण काय माहित खाल्ली आहे का तिनं.
चल ग खीर खायला चल. खाती? झोपेतच आहे गुंडू. काय नाहीये त्याच्यात, दीदीचे कपडे आणलेत घालायचे. काय नाही, दीदीचे कपडे आहेत, दीदीचे कपडे.
पी दे इकडं गार्गी, पी दे चल.
काकाला झोपू द्या, काकाला झोपू द्या, काकाची नाईट शिफ्ट होती, काका ओरडल. ए एक वेळेस माऊ मम्मा नसलेली चालते दोघींना, पण काका पाहिजे असतो. ही सुद्धा तिच्या आईकडे एक वेळेस आईकडे जाणं नाही, पण ते काकाकडे फिरायचं असतं कंटिन्यू. रडती गुडी, तिला म्हण ना माझा आहे काका. ते बघ गार्गी, काका माझा आहे म्हणती.
माझा आहे. लगेच उतरती बेडवर ती खाली.
गुडीकडे रागानेच बघते डायरेक्ट.
हे माझं आहे, हे माझं आहे,
हे माझं आहे, हे माझं आहे,
माझं आहे, हे माझं, माझं आहे, माझा.
काका माझा
माझं आहे माझं.
ती बघ चालली ती.
चालली. नाईट शिफ्ट आहे त्यांच्या सगळ्यांच्या, अजून आंघोळ्या ते व्हायच्यात.
पडशील का गार्गी, पाय तुझा बघ.
आई
तुझा आहे, तुझा, तुझा आहे, तुझा आहे, तुझा, तुझा,
बर तुझा आहे, तुझा आहे काका, काका तुझा आहे, तुझा आहे. बर नाही नाही
तुझा आहे, तुझा.
तुझा आहे तुझा, माझा नाही.
चला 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 चला. हो काय हो?
चिडली चिडली.
तुझा आहे तुझा, माझा नाहीये.
तुझा आहे बाळा, तुझा आहे, तुझा आहे.
तुझा आहे तुझा, तुझा.
या चिडली. पुढे लक्ष द्या बाय, पाणी सांडले.
तुझा आहे तुझा, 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 तुझा आहे तुझा.
न न न न न न न. हो काय फॅन? फॅन कुठे आपला? फॅन, फॅन कुठे आहे?
ओ
कसा फिरतो फॅन?
लगेच रडायला येतं लगेच, माझा आहे म्हटलं की.
ओ पक्षी.
हसव रे जय तिला, कशी हसते तुझ्याकडे ती.
तुझा आहे तुझा, माझा नाहीये.
डँग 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 डँग. हे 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 टकलं कोण आहे टकलं?
ओ
अहो खिडकीतनं बाहेर बघ.
ना, या पिशवीत कपडे आहेत काय? मम्मा येते माघारी मीटिंग करून. हा हा
मम्मा, तू मला तुझ्या आठवण येते.
माऊ आहे की, माऊलाच मम्मा म्हणायचं मग. माऊला म्हणती का नाही तू गुडू मम्मा? कसं म्हणती दाखव.
गुडू मम्मा, मग मग मला इथं राहू दे की.
मग इथंच राहू दे की म्हणले.
हा,
पप्पी दे, मीटिंग करून येते. जेवण करणार का नीट इथं?
इथं कुठं?
खा पी. हा काय?
हां,
I love you.
I love you mamma.
मला तू
मला तुला मी I love you
I love you. छान दिसते. केस किती सिल्की झाले धुतलेत.
mamma.
अरे ती शॅम्पूने धुतलेत आज तिचे.
बाय बाळा. शॅम्पूने ना?
मम्मा, इथं राहू दे ना मला.
होय, तुला नाही मी गाडीवर आज घेऊन चालले बाळा. आज पाऊस येतोय ना बाहेर खूप, त्यामुळं आज मी एकटीच जाणार आहे. आज तुला नाही मागे नेणार. काय? Bye, take care, you too.
Bye, take care mamma.
Good day, have a good day.
I love you.
<laughs> I love you.
Mamma, I love you.
त्याला अक्षरशः भीती वाटत होती बघताना, इतकं पाणी असं पूर्णपणे वाहत होतं. आणि आज पुन्हा म्हणजे कसं असतं ना, पुन्हा पुन्हा back to routine, back to pavilion पुन्हा चालू झालं, पुन्हा चालू झाला छान असं पुन्हा. आता आज तर ऊन पडले आणि खूप दिवसांनी ऊन पडले तर छान असं भारी दिसतंय ना पाऊस पडून गेल्यामुळे. पण काल हेच खूप थरारक होतं सगळं, तिकडून सगळं पाणी पूर्ण असं इथपर्यंत भरलेलं होतं. आता दिसेल तुम्हाला पाण्याचा प्रकार, पूर्ण पाणी भरते आलेलं, पूर्ण भरलं होतं. इकडेच नाही पण खाली लोक राहतात, सगळीकडे घरांमध्ये पाणी पाणी झालेलं होतं.
ते ज्यांचे घर कौलांचे, पत्र्याचे, साधे झोपडी वगैरे, किती हाल त्यांच्या या पावसात ना. दिसते ना? पाऊस पुन्हा स्टार्ट झालाय आणि पाणी बघा वरती किती. 2 मिनिटं दाखवते व्यवस्थित. दिसतंय? काल आज तर कमी झालंय हे पाणी, काल पूर्णपणे इकडे आलं होतं. इतर वेळेस हेच पाणी एकदम व्हाईट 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 दिसतं आणि पलीकडे इथे जे दिसतंय ना इथपर्यंत लोक चारत असतात, म्हणजे मेंढ्या शेळ्या काय असेल ते, हे पण पूर्ण दिसत. इतर वेळेस व्हाईट असणारं सगळं पाणी आज कसं कशा कलरचं झालंय, पूर्ण मातकट मातकट. आणि फ्लो पण जास्त आहे, खूप जास्त. मंदिर पण पाण्याखालीच दिसतंय. सगळीच लोक पाणी मागतायत. <laughs> दिसतंयच तेवढं डेंजर ते. I think ढोल वगैरे साठी लावलेले मंडप आहेत, हे पण सगळे पूर्णपणे पडलेलेच दिसतात, फाटून गेलेत ते अक्षरशः. ब्रिज पूर्ण पाण्याखाली गेलाय दिसतोय पूर्ण. तिथला तर पूर्ण पाण्याखालीच गेलाय. लोकांची गर्दी किती झाली आहे सगळं पाणी वगैरे बघण्यासाठी. पाणी किती आलंय, काही गरज नाहीये रिस्क एवढी घ्यायची. ट्रॅफिक बघा, पाणी कसलं वाहतंय यार जबरदस्त. अरे रे, तरी पण लोक गप घरी बसत नाहीत. आता काम असणारी तर जातातच आहेत, पण काही काही ते ब्रिजवरती थांबू थांबू बघतायत पाणी किती. Z bridge couple point. बऱ्याच लोकांचं पावसामुळे नुकसान झालंय आणि असं वाईट वाटलं की यार इतर वेळेस आपण लोक पर्यटन स्थळ पर्यटन स्थळ म्हणून इकडे तिकडे किल्ले हे ते बघायला जातो, पण ह्या पावसाळ्यामध्ये इतक्या काही गोष्टी घडलेत ना, म्हणजे कोणी कोणी पडलं त्याच्यात, कोणी घसरून वाहून गेलं धबधब्यात, याच्यात दरीत कोसळलं. आपण म्हणतो की लापरवाहीने झालं, लापरवाहीने नाही, पण ज्या गोष्टी व्हायच्यात ना त्या नाही कोणी टाळू शकत ॲक्च्युअलमध्ये. माहिती आहे, आता सिम्पली काल घरामध्येच होती ना लोक, त्यांच्या घरात पाणी गेलं, काहींचे संसार वाहून गेले, काही लोक गाड्या रस्त्यावरून चालवत असताना पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे पाणी वाहून गेलं, काही फॅमिलीज म्हणजे पूर्णपणे डिस्ट्रॉय झाल्या. सो ज्या व्हायच्या गोष्टी असतात ना त्या आपल्या हातात नसतात, म्हणून टाळ म्हणजे सोडून पुढे निघून जायचं असतं. मला एवढंच कळतं. म्हणजे बरेच आता मध्ये झालेल्या काही गोष्टींबद्दल जे पण सोशल मीडियाला होतं की रील्स बनवताना पडली किंवा हे झालं ते झालं, ॲक्च्युअल रियालिटी कुणालाच माहिती नसतं. ह्याच्या आधी कितीतरी लोक असतात जे ट्रेक करत असतात, फिरत असतात, पण ज्या दुर्घटना व्हायच्या असतात त्या काही अशा जाणून बुजून नाही. त्या म्हणजे शेवटी काय आहे तर निसर्गाच्या पुढे किंवा जे काही दैव आहे त्याच्या पुढे कुणाचंच काही चालत नाही. असो, काळजी घ्या सगळ्यांनी. पाऊस खूप जास्त आहे. इकडे तिकडे फिरण्याच्या, एक्सप्लोअर करण्याच्या नादामध्ये स्वतःच्या जीवाशी खेळू नका, बस तेवढंच. माझं तर अख्खा उन्हाळ्यामध्ये मी याला जायचं, वॉटर पार्कला जायचं, वॉटर पार्कला जायचं, वॉटर पार्क राहिले, गेलेच नाही घाबरून घाबरून की नको बाबा शरण्याला सर्दी होईल आणि ऑल सगळ्या गोष्टी. त्यानंतर आता रविवारचं फिरायला जायचं, फिरायला जायचं, कुठल्या तरी रविवारी शरण्याला घेऊन सुट्टी असते तर छान कुठेतरी निसर्गात जाऊया, ते पण राहिलं. आणि आता तर मी हिंमत पण नाही करत आहे, नको, लांबून लांबूनच ठीक आहे. ज्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टी आपल्या आवाक्यात नाही आहेत ना त्याच्या उगीच नादी लागण्यात काय अर्थ नाही. आता जेव्हा पूर्ण पाऊस थांबेल तेव्हाही हिरवळ असणारच आहे, तेव्हा नेईल बघायला गड किल्ले दर्या हे ते सगळं. पण आता पावसात नो रिस्क. आणि तुम्ही पण घेऊ नका खरंच. गाड्या कसं होतं तिथेच असं नाही, गाड्या स्लिप होत आहेत रोडनी जाताना ऑल गोष्टी. सो टेक केअर. असो, पुरी भाजी खायला ताई, मस्त पुरी भाजी खायला या तुम्ही पण.